नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 2 मार्च 2024 रोजी इचलकरंजी येथे सुळकूड पाणी योजना कृती समिती इचलकरंजी पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद संपन्न. इचलकरंजी वस्त्रनगरीसाठी सुळकूड पाणी योजना संदर्भात शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे बैठक पार पडल्यानंतर इचलकरंजी सुळकूड कृती समितीने निषेध व्यक्त केला. इचलकरंजी महापालिकेसाठी कागल तालुक्यातील दूधगंगा नदीतून सुळकूड पाणी योजना मंजूर झाली. या योजनेच्या मागणीसाठी आम्ही सावित्रीच्या लेकी या संघटनेच्या माध्यमातून आंदोलनही करण्यात आले होते. तर या योजनेला विरोध करत कागल तालुक्यातील आम्ही जिजाऊंच्या लेकी यांच्या वतीने आंदोलन केले होते. लोकप्रतिनिधींनी कोणतीच भूमिका स्पष्ट करत नसल्याचे यावेळी सांगण्यात आले. इचलकरंजी वासियांना पाण्याची गरज आहे, त्यासाठी आपली विधायक भूमिका पटवून दिली पाहिजे, असे मत मदन कारंडे यांनी व्यक्त केले. तर प्रसंगी संघर्ष करू, पाणी आणल्याशिवाय राहणार नाही, असा सूर या बैठकीत निघत होता. या बैठकीवेळी मदनरावजी कारंडे, राहुल खंजिरे, सदा मलाबादे, सयाजी चव्हाण, अभिजित पटवा यांचेसह कृती समितीचे सर्वच पदाधिकारी, पत्रकार बंधू उपस्थित होते. पाहूया या बैठकीवेळी काही निवडक ध्वनिचित्रफिती. बघत राहा फक्त Shivrajya News.
5 लाख लोक असणाऱ्या लोकसंख्येची चक्क फसवणूक त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील यांनी या ठिकाणी केला. मुख्यमंत्री साहेबांना खरं वास्तविक नगरविकास मंत्री असताना त्यांनी तत्वतः मंजुरी दिलेली योजना खरं वास्तविक पाहता राज्याचे मुख्यमंत्री असताना दिलेली मंजुरी आणि जलसंपदा विभागाचा पूर्णतः वर्षभर लागलं. यामध्ये सिंचनाला पाणी किती TMC आहे, पिण्याला त्या ठिकाणी किती आहे, ॲक्च्युली उचललं त्या ठिकाणी केलेलं आहे, मृतसाठा त्या ठिकाणी किती आहे, औद्योगिकसाठी त्या ठिकाणी किती आहे, या सगळ्या गोष्टीचा खडा ना खडा अभ्यास करून बारकाव्यानं एकच फाईल 3 वेळा वरून खाली त्या ठिकाणी आली आणि वरून त्या ठिकाणी केले, तांत्रिक मंजुरी त्या ठिकाणी दिली आणि या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्याला मंजुरी दिली.
की एवढ्यासाठी ती वर्षभर घालवलं की वारणेचा योजनेत ज्या पद्धतीनं त्रास झाला तोच त्रास पुन्हा या योजनेला होऊ नये अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून ह्या सगळ्या आयुक्त म्हणजे पूर्वीचे मुख्याधिकारी असतील, जलसंपदा विभागाचे अधिकारी असतील, नगर विकास खात्याचे अधिकारी असतील, पाणी पुरवठ्याचे सचिव असतील, या सगळ्यांनी टेक्निकली त्याचा विचारपूर्वक अभ्यास करून त्या ठिकाणी सँक्शन दिलं. परंतु कागलचं राजकारण त्या ठिकाणी एक वेगळ्या पटलावर त्या ठिकाणी गेलं आणि ह्या राज्यातले मुख्यमंत्र्यांना आपली सत्ता अबाधित राहावी, ही भूमिका कायम राहावी म्हणून या अजितदादांचं असणारं, फडणवीस साहेबांचं सहभागी असणारं हे सरकार या ठिकाणी तुम्ही सगळेजण पाहताय की कशा पद्धतीनं भोंगळ कारभार या स्वतःच मंजूर केलेल्या योजनेला या ठिकाणी तांत्रिक मीटिंगला कमिटीची नेमणूक करायच्या नावाखाली त्या ठिकाणी फसवणूक केली. खरं वास्तविक आम्हाला मीटिंगला बोलवलं, परंतु फक्त नौटंकी म्हणून त्या ठिकाणी बोलवलं असा आमचा जाहीर त्या ठिकाणी आरोप आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आणि पालकमंत्र्यांनी या ठिकाणी आम्हाला कुणाला या ठिकाणी आमच्या कृती समितीला त्या ठिकाणी बोलू दिलं नाही. प्रामुख्यानं बोलण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा मुख्यमंत्री आमचे सहकारी सागर जाके त्या ठिकाणी सांगत होते की हे सगळं तांत्रिक बाजू बघूनच ही ठिकाणी मंजुरी झालेली आहे. मी त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करत होता, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बोलून दिलं नाही आणि आम्ही त्या पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीनं एक कमिटी निर्माण करा अशा पद्धतीचा एक नौटंकी फोर्स त्या ठिकाणी करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. म्हणजे शहराच्या लोकांना पाणी द्यायचं आहे का नाही, तुमचं प्रतिनिधित्व म्हणून जोरात त्या ठिकाणी तुम्ही भांडलं पाहिजे होतं. काही लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या आमदारांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, खासदार राजू शेट्टींनी थोडं मांडण्याचा प्रयत्न केला, राजू दर्शन मानेने त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु ती मांडण्याची जी पद्धत होती, आज पोटतिडकीनं एवढी वाईट अवस्था या इचलकरंजी शहराची असताना तुम्ही जर मांडत नसाल तर म्हणजे तुम्हीच सामील आहे का अशा पद्धतीचा प्रश्न आमच्या या सगळ्या इचलकरंजीच्या नागरिकांना त्या ठिकाणी प्रामुख्यानं वाटतो. मग तुम्हाला हे सगळं नाटक करायचं असेल तर एवढ्या जनतेची का फसवणूक करताय? तुम्हाला जर करायचंच असेल तर स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी सांगा. पालकमंत्र्यांनी तर सांगितलं की आम्ही तुम्हाला नवीन एक कुठली तरी योजना देऊ, तुम्ही किती योजना आम्हाला देणार?
कुठलं गाव त्या ठिकाणी पाणीला विरोध करणार नाही याची काय गॅरंटी आहे? आज शिर्डीचं नाव काल त्यांच्या तोंडातून त्या ठिकाणी निघालं म्हणजे या
माध्यमातून इचलकरंजीच्या जनतेला सुळकूड समितीच्या वतीने मी सांगत आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रश्न जे काही निर्माण झाले ते आता कारंडे साहेब आणि अभिजितनी सांगितलं आपल्याला. यड्रावकर साहेबांनी विरोध केला, त्यांनी त्यांच्या पाण्याचा प्रदूषणाचा प्रत्येक वेळी इचलकरंजीवर रोष ठेवला जातो आणि इचलकरंजीला जबाबदार धरलं जातं. इचलकरंजीच्या आधी जवळजवळ 127 गावं या पंचगंगा नदीवर आहेत. एक अर्धा गावं ही जर सोडली इचलकरंजी धरून तर जवळजवळ 118-19 गावंही वर आहेत. त्याच्यातून जे पोल्युशन होतं त्याचा कधीही विचार केला जात नाही आणि प्रत्येक वेळेला इचलकरंजीच्या उद्योग आणि याला दोष देण्याचं काम काही लोकांच्या माध्यमातून, इचलकरंजीला बदनाम करण्याचं काम काही लोकांच्या माध्यमातून आखलं जाते, ते कधीही स्वीकार्य असणार नाही. एक औद्योगिक नगरी जरी आपली असली तरी हजारो लोकांना, लाखो लोकांना रोजगार इथं दिला जातो. आजूबाजूच्या परिसरातून अनेक कामगार, इव्हन कागलमधले जवळजवळ 25-50 हजार लोक इचलकरंजीमध्ये स्थायिक झाले आणि ते रोजगार मिळवत आहेत. त्यामुळं एक तो मुद्दा झाला क्लिअर की सुळकूड व्यतिरिक्त कुठलंही पाणी हे आपल्याला स्वीकार्य नाही आणि ही भूमिका, हा लढा इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत सुळकूडचं पाणी मिळणार नाही तोपर्यंत हा लढा चालू ठेवला जाईल, अशी भूमिका ह्या समितीच्या वतीने आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं यड्रावकर साहेबांचा आणि यांचा ह्या निमित्तानं आम्ही मुश्रीफ साहेबांनी जी भूमिका घेतली ही अस्वीकार्य आहे. त्यांनी वारंवार भूमिका ही बदलत आहे. सुळकूडची योजना असताना देखील, ती कृती समितीची मिटिंग बोलवली असताना देखील, सुळकूडचा विषय असताना तिथून इचलकरंजीला दुसरं पाणी द्यायचं ही भूमिका कधी स्वीकार्य असणार नाही. मुश्रीफ साहेबांनी मांडली, यड्रावकरांनी मांडली. सुळकूडला इचलकरंजीला पाणी दिलं तर लोकांचं पाणी जाईल अशी भूमिका तिथल्या लोकांची जी भूमिका मांडल्या तिथल्या पुढाऱ्यांची, राजकीय पुढारी असतील, तिथले जे ह्या पाणी योजनेचा विरोध करणारे लोक असतील, हिनी भूमिका ही अत्यंत चुकीची आहे. ही कधीही सुळकूड पाणी योजना कृती समितीला स्वीकारणार नाही आणि इचलकरंजीच्या जनतेला ती असणार नाही आहे. ही भूमिका ठेवून उद्याच्या काळामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये हे करत असताना सुळकूडचं पाणी हे मिळालं पाहिजे. ही मिटिंग जी काल झाली अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हे झालं गेलं. त्याच्यामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांचा सन्मान राखून ही मिटिंगला इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाचा तोडगा निघेल म्हणून आम्ही उपस्थित राहिलेलो होतो, तर तो काही झालेला नाही. परत पुन्हा एकदा समिती आणि ती त्याचा अहवाल हे काही भूमिका इचलकरंजीच्या दृष्टीनं, इचलकरंजीच्या नागरिकांच्या दृष्टीनं, इचलकरंजीच्या पाणी योजनेच्या दृष्टीनं हितकारक नाही आहे. त्यामुळे ती आम्हाला स्वीकार्य नाही. ही भूमिका ठेवून.